Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. विधान परिषदेची आमदारकीची माळ गळ्यात पडावी यासाठी शरद कोळी यांचे सोलापुरात लागले बॅनर्स. आगामी विधान परिषदेची आमदारकीची माळ गळ्यात पडावी यासाठी शिवसेना उबाठा गटाचे उपनेते शरद कोळी यांचे सोलापुरात लागले बॅनर्स. शिवसेना उबाठा गटाचे उपनेते शरद कोळी यांना विधान परिषदेवर घेत आमदारकी मिळावी यासाठी सोलापुरात करण्यात आली आहे बॅनरबाजी. शरद कोळी यांनी शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर ठाकरे गटाची बाजू लावून धरत बजावली होती महत्त्वाची भूमिका. राणे पिता पुत्रांना उत्तर देण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या बाजूने शरद कोळी यांना नेहमीच लढवली होती खिंड. त्यामुळे यावेळच्या विधान परिषदेवर त्यांची वर्णी लागते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.